नमस्कार, Maungiri Krushi deepakमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत कान्हेगाव या ठिकाणी. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी श्री गोविंद बाबासाहेब काजळे हे आहेत. तर यांनी जे कांदा केलेला होता, तर कांदा ॲव्हरेज कसा निघाला किंवा आता त्या कांदा स्टोरेजसाठी चाळीमध्ये ते भरताय, तर मग तो त्या कांद्याविषयी आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझं नाव गोविंद बाबासाहेब काजळे, राहणार कान्हेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
किती कांदे केले होते आपण?
कांदे सगळे 10, 10.5 एकर कांदे होते.
हां.
काही आगस होते, आगस विकले. आता ही 2 ते 3 एकराचे कांदे साडी ठेवायचे.
अच्छा, हे सगळं बियाणं तुमच्या घरचं होतं का?
हा, घरचं बी सगळं.
बरं. आणि मग तुम्ही याच्यासाठी खताचे डोस कसे केले किंवा मग काय काय ट्रीटमेंट केली त्याविषयी थोडं सांगा.
खताचा डोस आपण बियापासून सुरुवात.
हां.
तर बी माझ्याकडं अडीच पायले बी टाकलं होतं नंतरच्या कांद्याला.
हं. हो.
अडीच पायल्यात ते 3, 3.5 एकर कांदे लागले.
हं.
तर त्याला बीज प्रक्रिया करून सगळं आपलं Maungiri Krushi deepak त्यांच्या सल्ल्यानुसार ते जे काही सांगतील तसं त्या अडीच पायल्यामध्ये 3.5 एकर नंतरचं हे लागलं.
हं. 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 हो. हो.
तर मला 160 क्विंटल ॲव्हरेज मिळाले.
ॲव्हरेज मिळाले. याला तुम्ही काही खताचे डोस वगैरे कसे केले होते?
हा, खताचे डोस 2 डोस झाले.
हां.
पहिला डोस 10-26-26 आणि सुपर फॉस्फेट एक त्या 2 गोण्या आणि ह्या 2, 4 गोण्या त्या, आणि एक तणनाशक आणि 2 फवारण्या, असे 3 फवारण्या, 3 स्प्रेमध्ये जमलं.
हं. हां. हां. हो. हं.
आणि दुसरा डोस टाकला परत निंदणी करून 12-32-16 आणि सल्फर आणि एक कांदा स्पेशल म्हणून बॅग होती.
हं. सल्फर, स्टिंगो आणि गुगली.
हा, स्टिंगो गुगली असे काही ते एक 2-4 प्रकार होते ते.
हां. ओके. सरासरी आता तुम्ही समाधानी आहे?
एक नंबर.